नमस्कार, माझे नाव सई_ज्ञानेश्वर_जगताप. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व येथे उपस्थित माझे मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे. कुसुमाग्रज हे ज्येष्ठ साहित्यकार आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते थोर लेखक, साहित्यकार आणि नाटककार होते. त्यांचे मराठी साहित्यात खूप मोठे योगदान आहे, म्हणून आपण त्यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. अशा या महान कवीची आठवण म्हणून मी तुमच्यासमोर त्यांची एक kavita म्हणून दाखवणार आहे. कवितेचे नाव आहे गवताचं पातं. गवताचं पातं वाऱ्यावर डोलतं, डोलताना म्हणतं खेळायला चला. झऱ्यातलं पाणी खळाखळा हसतं, हसताना म्हणतं पळायला चला. निळं निळं पाखरू आंब्यावर गातं, गाताना म्हणतं नाचायला चला. झेंबड पावसात गारांची बरसात, बरसात म्हणते वेचायला चला. छोटासा मोती लुपाछुपी खेळतो, धावताना म्हणतो शिवायला चला. मनीचं पिल्लू पायाशी लोळतं, लोळताना म्हणतं जेवायला चला. धन्यवाद.